नमस्कार मी डॉक्टर अश्विनी कारंजकर आपल्या सर्वांचे डॉक्टर योगेश सरांच्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करते. आपल्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा अनोखी घटना घडते तेव्हा आपण सोशल माध्यमांवर येत असतो. अशीच एक घटना आज आपल्या हॉस्पिटलमध्ये घडली आहे. आपल्यासोबत आहेत ताई नाव सांगा.
माझं नाव कल्पना अशोक वाकडे आहे मी परभणीहून आले.
मी अशोक भगवानराव वाकडे.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली आहेत?
वीस वर्ष पूर्ण झाली.
त्या अं, बाळासाठी तुम्ही कुठे ट्रीटमेंट वगैरे घेतली होती?
मी एक दोन वेळेस विचारलं पण तसं तरी डॉक्टरांनी सांगितलं तुमची जोपर्यंत आर्थरायटिस पूर्ण होणार नाही दुरुस्त तोपर्यंत ट्रीटमेंट काही होऊ शकत नाही.
अच्छा तुम्हाला आर्थरायटिस आणि जॉईंट रिप्लेसमेंट असं
हो खूप आजार आहे तो. वीस वर्षापासून आहे तो पण.
ठीक आहे मग अ, तुम्हाला हॉस्पिटलबद्दल कोणी सांगितलं?
मी यूट्यूब चॅनलवर पाहिलं होतं सरांचं.
अच्छा मग त्यानंतर तुम्ही हॉस्पिटल
हो फोन केला सरांना. ते सरांनी सांगितले डायरेक्ट की तुम्ही या भेटून जा म्हणले एक वेळेस. मग नंतर आले. मग सरांना म्हणजे बाळ होते का नाही असं नाही विचारायचं. मला बाळ हवे असं सांगायचं. त्यावेळेस आम्हाला जास्त स्फूर्ती आली. मग आम्ही ट्रीटमेंट बंदच नाही केली.
अच्छा आणि आज तुम्हाला
एक अं, मुलगा एक मुलगी.
अच्छा अभिनंदन.
Thank you
अ, तुम्हाला काही हॉस्पिटलबद्दल वगैरे काही बोलायचं
हो आम्हाला हॉस्पिटल खूप छान लागलं ना. कारण आमची वीस वर्षात पूर्ण अं, स्वप्न पूर्ण झालं फॅमिली कंप्लीट झाली. सरांना तर सरांबद्दल बोलायला शब्दच कमी पडतात. आणि हॉस्पिटलबद्दल बी इतकी माया भेटली इतके हे भेटलं जे पूर्ण मानसिक तणाव निघत असतो त्याच्यावर. खूप छान वाटलं ते. सर नसते तर आम्हाला ईश्वरा ठिकाणी सरच वाटू लागले ना ते.
ठीक आहे तर
ईश्वर बनूनच आले ना आमचं पूर्ण स्वप्न पूर्ण केलं.
खूप वर्षाच्या नंतर झाले आम्हाला
असं वाटलंही नाही आम्हाला की बाळ होईल म्हणून दुखण्यामुळं. पण सर आम्हाला ईश्वरच आहे ते.
आपली ट्रीटमेंट ताबडतोब आम्हाला जे हे भेटली.
नाहीतर आम्ही ट्रीटमेंट नाही घेतली तर आम्हाला तसंच राहावं लागलं असतं पण परत.
बरं तुम्हाला पैशांबद्दल काही कोणी
नाही पैशांबद्दल तक्रार नाही कशाबद्दल तक्रार नाही.
दवाखान्यातून कुठलीही तक्रार नाही आम्हाला. उलट सगळ्यात चांगले ट्रीटमेंट आणि सगळे कर्मचारी वर्ग हे सगळे चांगले.
Support भेटलेत ना. आम्ही खुश राहतो त्यांच्यामध्ये ना. सपोर्ट पूर्ण डॉक्टर्स वगैरे सगळं स्टॉप छान आहे.
डॉक्टर्स नर्स मावशी हे सगळे चांगले आहेत.
रिलेटिव्ह पेक्षा बी जास्त त्यांचा सपोर्ट भेटला त्यांना. डिलिव्हरीच्या वेळेस रिलेटिव्ह थोडे मागे राहिले तरी पण त्यांनी करून घेतलं सगळं.
ठीक आहे धन्यवाद.
अशी कोणतीच तक्रार नाही आमची. Thank you.
ठीक आहे धन्यवाद. अशीच अ, अशीच अनोखी घटना घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.